भारत गॅस एजन्सीच्या माध्यमातून रिठद येथे मोफत ईकेवायसी. रिसोड तालुक्यातील रिठद येथे भारत गॅस एजन्सीच्या माध्यमातून अनेक लोकांच्या केवायसी होणे बाकी होते. यामध्ये ईकेवायसी करण्याचे राहिलेले ग्राहक मजूर वर्गातले असून सकाळीच त्यांना मजुरीसाठी कामावर जावे लागते, त्यामुळे ही ईकेवायसी आतापर्यंत झाली नव्हती. परंतु त्यांच्यासाठी भारत गॅस एजन्सी रिसोड यांच्या माध्यमातून ईकेवायसीचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये आज दिनांक १/६/२०२४ला सकाळी 7:30 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत हे ठेवण्यात आले होते. यासाठी ग्राहकांनी सुद्धा मनापासून उदंड असा प्रतिसाद दिला आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
काढला पाहिजे आता आपण टीव्हीवर बरं का? तुमच्याजवळ आहे का मोबाईल?
नाही, नाही, दुसरं कोण तुम्ही पहा.